मस्तपैकी पनवेलला भावना कियामध्ये. तर बघू शकता आता गाडी जेवायची आहे चांगली नवीन. जाम युट्यूबचा पैसा आलाय, ठेवायला जगा नाही, एकदम मस्त आहे. पण आपल्या गाडीचा मोठा वाटतो, या गाडीचा जरा छोटा वाटतो मला. बस बघता आता बुक करायला गे आले. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी आणि मी कसा दिसतो त्या पण सांगा. मस्तपैकी आज फ्रेंड्स ठेवलेली आहे. तर गाईज तुम्ही पण बरीच असली पाहिजे न, चला तुमचा आशीर्वाद मला पण असला पाहिजे. तर चला आता निघालो आम्ही, झालं जरा पनवेलला एक काम आहे, गाडी बुक करायची आहे. ती कुठली बुक करायची तुम्हाला समजेलच. तर चला आता नवीन गाडी घ्यायला घेतली म्हणजे युट्यूबचा रास पैसा आले.
हॅलो, हम्म, बोला.
तर ओके गाईज, आम्ही पोचलो आहे मस्तपैकी पनवेलला भावना कियामध्ये. तर बघू शकता आता आमची पब्लिक पण उतरलेली आहे. दाखवता तुम्हाला कुठली गाडी बुक करायला आल्या. गाडी बिडी बुक करायला नाही आलो गाईज, बघायला आल्या फक्त. गाडी घेवायची आहे चांगली नवीन. जाम युट्यूबचा पैसा आलाय, ठेवायला जगा नाही. तर बघूया, दाखवता तुम्हाला.
आपल्याला काय भरोसा नाही लागला.
तर चला गाईज, दाखवतो तुम्हाला आता कुठली गाडी बुक करायला आल्या. आमच्या विनू मामाला गाडी बुक करायची आहे. ही बघा सेल्टॉस, मला घ्यायची गाडी, जुनी गाडी द्यायची आणि मला नवी घ्यायची आहे. काय वाटतं, बरोबर आहे ना? जुनी गाडी द्यायची आहे, नवीन गाडी घ्यायची आहे. तर तुम्हाला काय विषय काय पटतंय का यो विषय तर सांगा. कलर कुठला घेऊ त्या पण सांगा. आम्हाला आता चहा पियायला लागेल.
चहा.
ओके गाईज, तर चला आता बसलेले मस्तपैकी शिशिडीची कॉफी आणलेली वाटतं, तर आपण कॉफी पिऊन घेऊया. आणि आमचे मित्र नावेद सर, सगळ्या गोष्टी नावेद सरांना सांगता, कधी काय बुकिंग वगैरे आली तर. माझ्या मित्राकडून झालेली ओळख, पण माणूस एक नंबर. तुम्ही काही असेल गरज लागली तर नावेद सरांना फोन करता. तर चला आलोय आता बुक करता बघा. ओके गाईज, बघू शकता इंटेरियर कसं आहे गाडीचा, एकदम स्टिरिओ विरिओ एकदम मस्त आहे. पण आपल्या गाडीचा मोठा वाटतो, या गाडीचा जरा छोटा वाटतो मला. या गाडीचा छोटा आहे. सेम गाडी आपलीच आहे, सेम गाडी आहे. बघू शकता कियाची सेल्टोस मॉडेल आहे पण. आणि फक्त सनरूफ मोठा केलेला आहे. हे बघा सनरूफ एक्स्ट्रा केलेला आहे. एक नंबर गाडी आहे. सनरूफ मेन आहे सध्या, कॉम्पिटिशनला आहे सनरूफ. आणि ऑटोमॅटिक आहे, मस्त आहे. स्टिरिओ विरिओ जाम बारीक केलेले आहे. हे बघा ए सी वेंट्स पण आपले मस्त याच्यामध्ये. या गोष्टी जरा ना आहेत, हे ए सी वेंट सेम आहेत, या साईडचे जरा चेंज आहेत, कॉर्नरचे सेम आहेत. बाकी स्टिरिओ चेंज झालेला आहे पण बारीकच वाटतं तो, मला काही एवढा या नाही वाटत. बघू शकता आता, बघू शकता काय चालू केलेलं आहे. इग्निशन ऑन आहे. तिकडे नो कर नो कर नो कर ना काहीतरी कर. हां जाऊन दे, लेटर कर लेटर कर लेटर लेटर.
बारका आहे, बघू शकता. टी व्ही बारकी आहे याला, आपलीला टी व्ही मोठी आहे.
हम्म.
असं काही नाही, सांगारा मोठा आहे, टी व्ही बारकी जतावरीच दिसतं. बस बघता आता बुक करायला गे आल्यावर. आणि इकडं बघा लाईटी पण मस्त नवीन लुक दिलेला आहे. इथपर्यंत लाईटी आहे, माग पुढच्या लाईटीसारखीच आहे इथपर्यंत. हे बघा एल ई डी आहे, फुल डी आर एल आहे, मस्त आहे लुक. बघूया आता क्या विषय है क्या नाही, बघना पडेगा. डिक्की खोल के, डिक्की पण एकदम स्मूथ खोलते रे, आपली पण स्मूथ बनवून घेतले आता. सेम आहे, बाकी सेम आहे. चला समजा सेम है, अभी लावता है इधर से, स्मूथ लागतंय, बघू चला. ओके गाईज, तर फायनली आमची गाडी बुक झालेली आहे. आणि इकडे इडली, इडली सांबार, इडली सांबार चटणी खोबरा
डिप करके चाहिए, डिप करके चाहिए.
जैसा भी घेऊन या, मस्त घेऊन या.
हॅलो, हा गे भेटला का बाबा?
चला आता मस्तपैकी तीन रवा डोसा मागवल्याने आणि एक इडली डिप करके, हा डिप करके बोललाय तो.
हा मग ठीक आहे, चालेल जा. आम्ही अजून इकडेच होता म्हणजे आम्हाला सहा सात वाजता.
तर चला मागवलेलं आहे, आता झेताव खाऊन. इधर पुरा साऊथ इंडियन फूड आहे,
हा तो बोलला ना म्हणून उशीर झाला.
नाही काम आहे ना.
तर आम्ही आज साऊथ इंडियन लंच करणार आहे.
हा ठीक आहे, जा आता पकडून ठेव व्यवस्थित गाडीवर.
तर चला तुम्हाला दाखवत आहोत. आणि मारुती एट हंड्रेड बुक झालेली आहे गाडी, नाही.
आम्ही इकडेच आहोत अजून पाच जवळ घे.
आणि काय इकडे बघू शकता आम्ही बसलोय आणि आमची लक्ष गेली पायलीवर, पायल्या ठेवल्या नाही तर या आग्र्यानंच समजणार आहे काय आहे हे डबं कसलं.
आग्र्यांच्या.
पायल्या पायल्या ठेवल्या आणि तीन पायल्या. मामी काय करायचं, न्यायचा घरी?
घे ना एक तुला घे, मामाला दे.
हा तिघांना तीन होतील, तीन घरान तीन. या कसला रे हे रे, या येऊशी रुमालात काय पायल्या बऱ्या आहेत या, कुठं भेटल्या ना पायल्या? म्हणजे
बॉटलच घ्यायची ना.
येऊन जाऊन आमच्या आग्र्यांच्याच वस्ती कामाला येतात, संस्कृती आग्र्या संस्कृतीच्याच वस्ती कामाला येतात वाटतं.
हे काय कामाचं नाही आपल्या, हे कामाचं आहे.
डबे पाणी पिऊन बघा पहिले,
टेस्ट करून बघ.
ओरिजिनल आहे.
बरोबर आहे ना?
चला ओके गायज, आता बघू शकता इकडे आलेलं आहे एक वडा, एक इडली, एक मेंदू वडा, एक एक चटणी, एक वाटी आणि इकडे तीन वाट्या सांबार आणि रवा डोसा बघू शकता तुम्ही.
घ्या घ्या घ्या. चटणी आणतायत का?
ओके एकच आणलेलं, मला वाटलं त्यांनी आणलं.
घे.
चला आम्ही घेतो आता नाश्ता वगैरे,
हा, मला पण टाइम लागला.
मग दोघांना एकच बस झाला असता.
जेवण करून. ओके चला आणि
किती मोठा
मोठा आहे, तेवढा मोठा मोठा आहे तो.
घेऊया जेवके.
भाजीचा.
भाजी कर बघा गाईज, भाजी कशी ठेवली पानावर, केलीचा पान जाळून दिले वाटतं.
हम्म केले गेले.
नाही ना, नाही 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 कर आपला.
खराब
तर घ्या, चला घ्या जोड. गाडी बुक केल्याची party, Maruti eight hundred. Okay guys, तर आता आलेलो आहे घरी आणि जाम अंजावलेलो आहे, काय सांगू तुम्हाला, जाम अंजावलेलो गाडीमध्ये झोप गया था मैं. अभी जाता हूँ मस्त थोडा फ्रेश होता हूँ और हॉटेल पे मिलता हूँ. गाईज, तर चला आता पोचलेलो हॉटेलवर, मस्त फ्रेश वगैरे होके आणि आता जेवणे को घेतलंय मी आणि चिकन वगैरे बनवून घेतलंय.
कांदा, भाकरी, गरम गरम चिकन. दुपारी ॲक्च्युली साऊथ इंडियन फूड खायला लागलं. आम्ही चुकून रॉंग रेस्टॉरंटमध्ये घुसलो होतो आणि रॉंग रेस्टॉरंटमध्ये घुसल्यामुळे आम्हाला जे खायचं होतं ते ॲक्च्युली तिथे नव्हतं. तर चला, टाईम पण नव्हता, फार कमी होता, आम्ही ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. तर चला, आता चिकन वगैरे खातो मस्तपैकी, पोट टम कसा भरतो. जाम भूक लगा है मेरे को, काय सांगू तुमको. आता येतो खाऊन. लाईक करा, फॉलो करा.